अध्यक्ष रवींद्र गुरचळ सर या ठिकाणी आपल्याला त्यांनी प्रमुख असं मार्गदर्शन केलेलं आहे. हा जिल्हा बाबासाहेबांच्या चळवळीचा जिल्हा आहे. लातूरमध्ये जे घडतंय ते देशामध्ये जातंय असं म्हणलं जातंय, म्हणून या जिल्ह्याला एक मोठी ओळख आहे. म्हणून या लातूर जिल्ह्यामध्ये बौद्धाचं संघटन मोठं आहे. आम्ही दोन हजार अठरापासून काम करतो इथं आणि संस्थेला कॉन्टर कार्यक्रम आपण दिलेले आहे. कार्यक्रम देत असताना सरांनी काय आम्हाला मग प्रश्न केले होते, थोडक्यात सांगणार आहे जास्त नाही.
हा, बोला बोला बिनधास्त.
सरांनी आम्हाला प्रश्न केले की ती पाटी कशी लावायची, कशी करायचं. सर तो पाटी लावायचा असा विषयच नाही, सदनशीर मार्गाने आपल्याला काम करायचे. आपल्या राजरत्न आंबेडकर साहेबांनी सांगितले की सदनशीर मार्गाने सारे काम झाले पाहिजे आणि दहा उद्दिष्टावर काम करायचे. आणि ते सर्व काम करत असताना बौद्ध धर्माचे तत्व कसे वाढतील ह्याच्यासाठी आपण सर्वांना काम करायचे. मला वाटतंय आमची ही जिल्ह्याची टीम साहेबासोबत चार ते सहा धम्मपरिषद आम्ही केल्यात सोबत साहेबांच्या. आणि धम्मदीक्षेचा कार्यक्रम अंबेजोगाईमध्ये दोन हजार चोवीसमध्ये घेतला. एकशे पंचेचाळीस लोकांनी तिथं धम्मदीक्षा घेतली. केवळ ते आपले नव्हते की बाकीचे होते, लवार असेल, चांभार असेल, ढोर असेल, हे सर्व लोक होते. तर ती एकशे पंचेचाळीस कुटुंबाने घेतली. पण हे काम करता ही सक्रिय कार्यकारिणी आहे या ठिकाणी. म्हणून मला असं वाटतं की आपण जे कार्यक्रम देतात आम्हाला एक पदाची पुन्हा लालसा नाही या ठिकाणी. तुम्ही जोही निवडताल जिल्हा अध्यक्ष म्हणून आम्ही ते काम करण्यासाठी सर्व तयार आहेत. तुम्ही इथं सर्व आलात, आम्हाला मार्गदर्शन केलात, या लातूर जिल्ह्याच्या वतीने व मराठवाड्याच्या वतीने आपण सर्वांचे आभार. आणि सोनवणे सरांनी आम्हाला हा हॉल उपलब्ध करून दिला, त्यामुळं या सर्व कमिटीच्या वतीने आपले आभार व्यक्त.